निमगाव दुर्गा विसर्जन मिरवणूक शांततेत. नांदुरा येथून जवळच असलेल्या निमगाव येथील नवदुर्गा मिरवणूक दरम्यान ढोल ताशांच्या आणि डीजेच्या गजराने संपूर्ण निमगाव भक्तिमय झाले होते. हजारो भाविकांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला होता आणि देवीच्या मूर्तीवर फुलांची उधळण करीत रस्त्यावर ठिकठिकाणी आकर्षक रांगोळी रेखाटन करून तिला भावपूर्ण निरोप दिला. यावेळी निमगाव येथील सहभागी मंडळ शिवाजी मंडळ, शिव दुर्गा मंडळ, नूतन मंडळ, रामदल मंडळ, जय भवानी दुर्गा मंडळ, संघर्ष दुर्गा मंडळ, तानाजी दुर्गा मंडळ, बजरंग दल आदी मंडळांनी मिरवणुकीत सहभाग घेतला होता. डीजेच्या तालावर थिरकणारी आजची तरुणाई गुलाल उधळण करीत भक्ती भवानी मिरवणुकीत सहभागी झाले होते. दुपारी 2 वाजेला सुरू झालेली ही विसर्जन मिरवणूक रात्री 10 वाजेला शासकीय नियमानुसार बंद करण्यात आली. उत्साहात देवीच्या मूर्तीचे रात्री उशिरा विसर्जन करण्यात आले. नांदुरा पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.